नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या लेक्चरमध्ये अत्यंत महत्त्वाचे 25 प्रश्न आपण 56व्या भागामध्ये बघणार आहोत. आज रोज रात्री 10:30 वाजता हे रेकॉर्डेड लेक्चर, साधारणतः 15 ते 20 मिनिटाचं हे लेक्चर, ह्याच्यामध्ये आपण 25 प्रश्न अगदी छान पद्धतीने विश्लेषणसहित आपण बघत असतो आणि नक्कीच चांगला प्रतिसाद तुमचा या सिरीजला आहे. आणि येणाऱ्या जो काही पोलीस भरतीचे पेपर आहेत खास करून त्या पेपरमध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळेल, कारण तुमच्या GKचं जो काही अभ्यास आहे तो खूप छान आणि चांगल्या पद्धतीने झालेला असेल. ओके, माझा आवाज थोडासा बसलेला आहे, मी क्लिअर बोलण्याचा प्रयत्न करेन, मोठ्यानं बोलण्याचा प्रयत्न करेन आणि एक दोन लेक्चर काय करायचं तुम्हाला थोडं मला सांभाळून घ्यायचं आहे आणि नक्कीच हे लेक्चर मात्र तुम्हाला मी घेऊन आलेलोच आहे. ओके, चला बघूयात महत्त्वाचा पहिला प्रश्न. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करायचा आहे. स्पेशल पोलीस भरतीसाठीचं जो आपलं राजगुरू जो आपलं नादवर्दीचं पुस्तक आहे, हे नक्कीच नादवर्दीचं पुस्तक तुम्हाला उपयुक्त ठरेल. घरपोच मागवण्यासाठी ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. संपूर्ण भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी तर तुम्ही राहत असाल तुम्हाला हे पुस्तक घरपोच भेटून जाईल अगदी 5 ते 6 दिवसामध्ये. महाराष्ट्रातील प्रमुख बुकस्टॉलवरती पुस्तकं परवा अवेलेबल होऊन जातील, लक्षात ठेवा. ओके, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाणार आहे. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे, पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? औष्णिक विद्युत केंद्राचं नाव काय असेल? पारस. ओके, औष्णिक विद्युत केंद्र ज्याला आपण साधारण आपल्या भाषेमध्ये NTPC म्हणूयात, पारस जे आहे ते अकोला जिल्ह्यामध्ये, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आणि अकोला जिल्ह्यामध्ये साधारणतः 7 तालुके येतात. 7 तालुक्यापैकी जो बाळापूर तालुका आहे, या बाळापूर तालुक्यामध्ये साधारणतः हे काय औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, ज्याचं नाव आहे पारस. ओके, पारस कुठं आहे? बाळापूर तालुक्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवा. ह्याच्या व्यतिरिक्त नागपूर जो जिल्हा आहे, ह्या नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी आहे आणि खापरखेडा आहे. कोराडी, खापरखेडा लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील पहिले औष्णिक विद्युत केंद्र विचारलं तर कोराडी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त चोला नावाचं एक आहे जो ठाण्यामध्ये येतो, लक्षात ठेवा. फेकरी एक आहे, फेकरी जो भुसावळजवळ जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. असे भरपूर जे एक लहर एक आहे बघा, एक लहर एक ना आहे जो नाशिक जिल्ह्यामध्ये येतो. हे महत्त्वाचे परळी वैजनाथ आहे जो बीडमध्ये येतो, मराठवाड्यामध्ये एकच आहे तो म्हणजे परळी वैजनाथवाला. हे असे सगळे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे तुम्हाला पेपरला विचारतात, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? त्याला क्रस्ट असे म्हणतात, भूकवच असं म्हणतात. ओके, भूकवच असे म्हणतात, लक्षात ठेवा. IMP आहे हा पॉईंट खूप महत्त्वाचा बरं का. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? भूकवच म्हणतो आपण. समजा ही जर मी पृथ्वी मांडली, हा त्याचा केंद्रबिंदू झाला. ओके, हे जे मी पूर्ण राऊंड वाढलेलं ना, हे वालं राऊंड हे काय आहे? हे पृथ्वीचं बाह्य आवरण आहे, म्हणजे जमीन आहे थोडक्यात, जो माती आहे जिथं आपण सध्या राहतो घरं करून. ओके, जसं जसं आपण आता आतमध्ये जाऊ असं, ओके, जसं जसं पृथ्वीच्या आतमध्ये जाऊ आपण, म्हणजे ह्या जमिनीच्या आतमध्ये जाऊ, तसे हा केंद्रबिंदू जर मी सोडलं तर या ठिकाणी 3 थर पडतात. ओके, लक्षात ठेवा, हे 3 थर खूप महत्त्वाचे आहेत. हा जो आहे तो अशा पद्धतीचा हा गाभारा आहे, हा जो राहणार आहे हा राहणार आहे जर आपण प्रावरण म्हणतो, मध्यावरण म्हणजे एकदम बाहेरचा आहे, त्याला म्हणतो आपण काय? भूकवच. भूकवच हे आहे भूकवच, क्रस्ट, लक्षात ठेवा. जो 2 नंबरचा जो थर आहे ना हा वाला, ह्याला म्हणतात मध्यावरण किंवा ह्याला म्हणतो प्रावरण. जो मधला थर आहे प्रावरण आहे, इथं कोणताही जीव, कोणतीही व्यक्ती राहत नाही, लक्षात ठेवा. प्रावरणामध्ये गाभा आहे या ठिकाणी, गाभा तर प्रश्नच येत नाही. हा गाभा जो आहे तो पातळ आहे. ओके, पातळ आहे, ज्याला आपण निफे असं म्हणतो. ॲक्च्युली हे निकेल आणि फेरस पासून मिळून बनलेलं असतं, हे निफे असं आपण त्याला म्हणतो. लक्षात ठेवा, आपण राहतो फक्त एकाच ठिकाणी, भूकवचावरती एकदम बाहेरच्या भागामध्ये. ह्या प्रावरण, भूकवचाच्या आतमध्ये असतो प्रावरण, त्यानंतर असतो आतमध्ये गाभा. हे तुम्हाला I hope खूप नाही पण नॉर्मली का होईना परंतु समजलेलं असेल. घ्या पुढचा प्रश्न. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना कधी झालेली आहे? ओके, पंजाबराव देशमुख जे भारताचे पहिले कृषी मंत्री देखील होते, अमरावतीचे, ते लक्षात ठेवा, अमरावतीचे आहेत, मात्र त्यांच्या नावानं कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी याची स्थापना आहे 1969ची, 1969. ओके, आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत. एक राहुरी या ठिकाणी आहे, जो महाराष्ट्रातील पहिला आपला कृषी विद्यापीठ आहे राहुरी, ज्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहिल्यानगरमध्ये येतं. त्यानंतर वसंतराव नाईक यांच्या नावानं परभणी या ठिकाणी एक आहे, परभणीला आहे. त्यानंतर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ जो दापोली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतो. 4 आहेत. आणि एक आहे अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ जो नागपूरला आहे. नागपूरला आहे एकमेव कृषी विद्यापीठ जो मुक्त आहे, संपूर्ण भारतातील पहिलं पण आहे. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न. The untouchables हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? दी अनटचेबल्स हे पुस्तक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. हे बघा, हे जे प्रश्न आहेत ना, हे पडलेले प्रश्न सगळे प्रश्न पोलीस भरतीला आलेले प्रश्न आहेत, येतं लक्षात. त्यामुळं हे असे प्रश्न मी घेतोय, सोपा असू द्या अवघड असू द्या, प्रश्न प्रश्न असतो. रिव्हिजन उजळणी खूप IMP आहे. हे सगळ्याच्या पुस्तकामध्ये आहेत, पण पेपरला तुम्हाला आठवायला पाहिजे, याच्यासाठी मी प्रयत्न करत असतो, हे लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे ना. अख्खं महाराष्ट्र वाचतं, अख्खं महाराष्ट्र वाचतं, पण लक्षात त्याला आहे जो कंटिन्यूपणे वाचलं, रिव्हिजन केलं आहे. परीक्षेमध्ये आठवणं पण महत्त्वाचं आहे ना, का वाचणं महत्त्वाचं आहे, वाचण्यापेक्षा आठवणं महत्त्वाचं आहे. पेपरमध्ये बरोबर उत्तर आठवणं महत्त्वाचं आहे, त्याच्या जोरावरती तुम्ही पास होणार आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यामुळं प्रश्नाची उजळणी करण्यासाठी मी तुम्हाला हे सोपे अवघड प्रश्न मी लावत असतो, त्यामुळं जे की जबाबदारी माझ्यावर सोडून द्या, बाकी जय जिंदाबाद. ओके, चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक आहे ते अनटचेबल. 14 एप्रिलला मध्य प्रदेशमधील महू या ठिकाणी जन्म आहे 1891मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. Thoughts on Pakistan, who were the Shudras, त्यानंतर linguistic on states, Ranade Gandhi and Jinnah, who were the Shudras, the problem of rupee, हे सगळे पुस्तक कोणाचे आहेत? भारताचे पहिले कायदामंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. पुढचा प्रश्न, यवतमाळ आणि वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात? ओके, एक प्रशासकीय विभाग आहे ज्याला म्हणतो आपण अमरावती. ठीक आहे, अमरावती लक्षात ठेवा. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्हे येतात. किती? 5. एक जिल्हा आहे स्वतः अमरावती, एक अमरावती आहे, त्यानंतर दुसरा यवतमाळ, यवतमाळ आहे, त्यानंतर आहे वाशिम, वाशिम आहे, त्यानंतर अकोला आहे आणि त्यानंतर आहे बुलढाणा, बुलढाणा. हे लक्षात, हे सगळे जे जिल्हे लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला. अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके येतात, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुके येतात, वाशिम जिल्ह्यामध्ये 6 तालुके येतात, अकोलामध्ये 7 तालुके येतात, बुलढाणामध्ये 13 तालुके येतात. जर टोटल करा किती होतात, एवढे सगळे जे जिल्हे आहेत ना, हे टोटल करण्याचं काम तुमचं आहे. ओके, आणि एवढे सगळे तालुके अमरावती प्रशासकीय विभागामध्ये लक्षात ठेवा. लक्षात, यवतमाळ आणि वाशिम. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्य सचिव कोण आहेत? बघा, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला महत्त्वाचे पदे आणि त्यांचे व्यक्ती कोण कोण आहेत यांचे जास्त रिव्हिजन होणार आहे. बघा, चालू घडामोडी आहे याच्यामध्ये जास्त जास्त करून. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण असतील? नवीन नियुक्त झाले त्यांचं राजेश अग्रवाल आहेत, लक्षात ठेवा. राजेश अग्रवाल IMP आहे. आणि पूर्वी होते राजेश कुमार, आता राजेश अग्रवाल आहेत, महाराष्ट्र मुख्य सचिव आहेत ते. आणि महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण असतील? निवडणूक आयुक्त कुठले? मी केंद्राचे नाही म्हणत, महाराष्ट्राचे म्हणतो. त्यांचं नाव आहे दिनेश वाघमारे.
दिनेश वाघमारे. पुढचा प्रश्न, अकोला जिल्ह्यातील महान धरण आहे तो कोणत्या नदीवरती आहे? अकोला जिल्ह्यातील महान धरण हे एक नदी आहे, काटेपूर्णा नदी. कोणती नदी ही? काटेपूर्णा नदी. या काटेपूर्णा नदीवरती हे धरण आहे, त्याला आपण महान धरण असं म्हणतो, लक्षात ठेवा. अच्छा, हे काटेपूर्णा कोणत्या नदीची उपनदी आहे? हे ना ही पूर्णा नदीची उपनदी आहे. पूर्णा कोणत्या नदीची उपनदी आहे? तापी नदीची उपनदी आहे. कळतं का हे कार्यक्रम? ओके, काटेपूर्णा पूर्णा जाऊन मिळते. पूर्णा आणि तापी हे पश्चिम वाहिनी नदी आहेत, अशा वाहतात, लक्षात ठेवा अशा पद्धतीनं. ओके, आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी तापी. पुढचा प्रश्न, कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा सर्वप्रथम कोणत्या शहरात सापडला? सगळ्यांना माहिती आहे, चीनमध्ये सापडला. शहर कुठलं असेल तर वुहान शहर, वुहान शहर. आणि चीनमधील कोणतं जर प्रांत विचारलं, हुबेई प्रांत. कुठला प्रांत येतो? त्या प्रांताचं नाव आहे हुबेई, हुबेई किंवा हुवेई. चीनमध्ये आला होतो कोरोना, लक्षात ठेवा, IMP आहे. कोरोना हा एक व्हायरस आहे, म्हणजे हा विषाणूमुळे होणारा आजार आहे. विषाणूमुळे होणारा आजार लक्षात ठेवा. त्याला आपण SARS-CoV, SARS-CoV-2 म्हणतो आपण. आणि सार्सचं फुलफॉर्म पण आहे severe acute respiratory syndrome. Yes, okay, SARS, severe acute respiratory म्हणजे श्वसनाचे संबंधित आजार आहे कोरोना. पुढचा प्रश्न, भारताची मध्यवर्ती बँक कुठली असेल? तर हे आहे Reserve Bank of India, RBI, सगळ्यांना माहिती असेल. आणि भारतामधील सर्वात मोठी, जर सध्याच्या घडीला विचारलं, सर्वात मोठी व्यापारी बँक कुठली असेल? व्यापारी बँक कुठली असेल? State Bank of India. Okay, आणि RBIची स्थापना 1 एप्रिल झाली होती. 1 एप्रिल 1935 स्थापना आहे. ॲक्ट आहे 1934. सध्या ह्याचे 26वे मुख्य गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नीरज चोप्राने भारताला टोकियो ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या खेळामध्ये गोल्ड मेडल मिळवून दिलं? म्हणून आपण गोल्डन बॉय म्हणतो आपण, ठीक आहे ना, गोल्डन बॉय म्हणतो आपण नीरज चोप्रा यांना. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 87.58 मीटर भालाफेक करून त्यांनी गोल्ड मेडल जिंकलं होतं. आणि तर हे भालाफेक क्वेश्चन हाच विचारले, कोणता खेळ आहे? भालाफेक, लक्षात ठेवा. नीरज चोप्रा हे हरियाणाचे आहेत, लक्षात ठेवा, हरियाणा, नीरज चोप्रा. टोकियो ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा ही 2020मध्ये पार पडले होते. 20मध्ये कोरोना होता, त्यामुळे हे क्रीडा स्पर्धा 21मध्ये झालेल्या आहेत. 7 ऑगस्टला हा भालाफेकला होता, त्यामुळं भारतामध्ये आपण 7 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय भालाफेक दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न आहे, इस्रायल या देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण असतील? त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी.
सॉरी, नरेंद्र मोदी हे पहिले भारताचे पंतप्रधान, लक्षात ठेवा. 1947 पासून 2025 पर्यंत विचार करा, एकही पंतप्रधान इस्रायलला गेले नाहीत आपले. नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान, लक्षात ठेवायचं आहे. आणि पंतप्रधान संबंधित भारतीय राज्यघटनेतील कोणतं कलम आहे? कलम 75 आहे, कलम 75. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्या महाधिवक्ता कोण असतील? नवीन बनलेत. ओके, नवीन बनले, लक्षात ठेवा. ॲडव्होकेट बीरेंद्र सराफ हे पूर्वी होते, आता नवीन बनले, त्यांचं नाव आहे मिलिंद साठे. मिलिंद साठे हे म्हणत नवीन महाराष्ट्राचे महाधिवक्ता. महाधिवक्ता यांच्याशी भारतीय राज्यघटनेतील कलम 165 आहे, लक्षात ठेवा, 165 आहे. जसं भारतामध्ये 76वं कलम काय सांगतं? हे सांगतं महान्यायवादी. महान्यायवादी सांगतं कलम 76 आणि कलम 165 सांगतं महाधिवक्ता. महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतात? राज्यपाल करतात. ह्यांना जर वाटलं राजीनामा द्यायचं, राज्यपालाकडे देतील. त्यांचा कार्यकाल राजीनामा राज्यपाल जेवढं ठरवतील तेवढं. यांना पगार किती असतो राज्यपाल जेवढं ठरवतील तेवढं सगळं. जसं महान्यायवादी यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात, तसं राज्यांमध्ये महाधिवक्ता यांच्याविषयी जे काय अधिकार आहेत ते राज्यपालांना आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त कोण असतील? त्यांचं नाव आहे राहुल पांडे. राहुल पांडे हे तर महाराष्ट्राचे सध्याच घडलेला नवीन मुख्य माहिती आयुक्त महाराष्ट्राचे विचारले. चला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की भारताचे सध्या मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? भारत सध्या मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. ओके, महाराष्ट्राचे राहुल पांडे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण असतील? तर ते आहेत श्री चंद्रशेखर. श्री चंद्रशेखर हे आहेत बॉम्बे हायकोर्टाचे सध्याचे घटना मुख्य न्यायाधीश. आणि बॉम्बे हायकोर्टाचे 3 ठिकाणी खंडपीठात सर्वांना माहिती असेल, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजीमध्ये, आणि सर्किट बेंच आहे कोल्हापूरला. ठीक आहे. आणि 1862मध्ये स्थापना झाली होती या बॉम्बे हायकोर्टाची, लक्षात ठेवा. सर मॅथ्यू रिचर्ड सॉसे हे पहिले मुख्य न्यायाधीश होते बॉम्बे हायकोर्टाचे. आणि मुंबई उच्च न्यायालयाची पहिली महिला जर मी विचारलं, पहिली महिला मुख्य न्यायाधीश कोण असतील? त्यांचं नाव आहे सुजाता मनोहर. सुजाता मनोहर. घ्या पुढचा प्रश्न, उस्मानाबाद ज्याला आज आपण धाराशिव म्हणतो, ठीक आहे, धाराशिव म्हणतो, धाराशिवमध्ये झालेले मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? हे होते फादर फ्रान्सिस फादर फ्रान्सिस दिब्रिटो, दिब्रिटो. ओके, हे होते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, धाराशिव येथे झालेलं. आणि 98 जे काय पार पडलं होतं ते दिल्लीमध्ये पार पडलेलं होतं, लक्षात ठेवा. तारा भवाळकर अध्यक्ष होते. 99 पार पडलं होतं कुठं? सातारामध्ये 2026मध्ये. याचे अध्यक्ष विश्वास पाटील आहेत. 100वे कुठं होणार आहे? हे होणार आहे पुण्यामध्ये पुढच्या वर्षी 27मध्ये. हे साहित्य संमेलन आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, भारतीय कसोटी क्रिकेट संघाचे कर्णधार सध्या कोण आहेत? कसोटीचे कर्णधार कोण असतील? त्यांचं नाव आहे शुभमन गिल. शुभमन गिल हे कसोटी सध्याचे कर्णधार आहेत. IMP लक्षात ठेवायचं आहे, पेपरला विचारू शकतात. क्रिकेटचं वर्ल्ड कप देखील भारतानं जिंकलेलं होतं, महिलांचं, पुरुषांचं वाला, महिलांचं वन डेचा, आणि गेल्या वर्षी T20चा पण भारतानं जिंकलेला आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण असतील? अजित पवार आहेत. अजित पवार महाराष्ट्र अर्थमंत्री पण आहेत आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे सध्याच्या घडीला क्रीडामंत्री पण आहेत. क्रीडामंत्री पण आहेत आणि अजित पवार हे सध्याच्या घडीला महाराष्ट्राचे, ठीक आहे, ऊर्जा मंत्री पण आहेत. ऊर्जा मंत्री पण आहेत अजित पवार. बारामती यांचा मतदारसंघ आहे विधानसभेवरती. भारताचे केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? त्यांचं नाव आहे अमित शहा. अमित शहा, लक्षात ठेवा. ओके, अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि अमित शहा यांचा मतदारसंघ आहे गांधीनगर. गांधीनगर जी गुजरातमधून येतात ते गुजरात, लक्षात ठेवा, गांधीनगर. गृहमंत्री आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आहेत. रस्ते वाहतूक परिवहन महामार्ग मंत्रालयाचे मंत्री नितीन गडकरी आहेत. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आहेत. हे बऱ्यापैकी मंत्री आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण आहेत. क्रीडामंत्री मनसुख मांडवीय आहेत, वगैरे वगैरे वगैरे. नादवर्दी जो पुस्तक आहे आपलं नवीन येणारं, ह्या नादवर्दीच्या पुस्तकामध्ये मी तुम्हाला चालू घडामोडी पण ॲड केलेलं आहे. काय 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 ॲड केलं आहे? एक निर्देशांक कव्हर केलं आहे, सर्व सर्व निर्देशांक. दुसरं सर्व केंद्रीय मंत्रिमंडळ कव्हर केलं आहे. तिसरं सर्व महाराष्ट्र मंत्रिमंडळ कव्हर केलं आहे. चौथं सर्व पुरस्कार कव्हर केलेले आहे. हे सगळे चालू घडामोडी हे मी याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे बघा, नादवर्दीच्या पुस्तकामध्ये जो आलेला आहे तो. चलो नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती सध्या कोण आहेत? सरन्यायाधीश म्हणतो आपण त्यांना. त्यांचं नाव आहे, हे 53व्या क्रमांकाचे आहेत, त्यांचं नाव आहे न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. सूर्यकांत, लक्षात ठेवा, सरन्यायाधीश आहेत. सुप्रीम कोर्ट हे हायेस्ट कोर्ट आहे आपल्या भारतामध्ये, सर्वोच्च न्यायालय. आणि याचं भारतीय राज्यघटना कलम आहे कलम 124. कलम 124मध्ये सर्वोच्च न्यायालय सांगतं, त्याच्यामध्ये सध्याच्या घडीला 33+1 असे 34 न्यायाधीश आहेत. आणि सरन्यायाधीश यांना शपथ कोण देतं? राष्ट्रपती. राष्ट्रपती शपथ देतात, लक्षात ठेवा, IMP आहे. पहिले सरन्यायाधीश होते H J Kania. H J Kania. Supreme कोर्टाच्या आत्तापर्यंत एकही महिला सरन्यायाधीश बनलेली नाहीत. लोकसभेचे सभापती कोण आहे सध्या? ओके, लोकसभेचे सभापती सध्या ओम बिर्ला आहेत.
ओम बिर्ला आहेत. अच्छा, ओम बिर्ला कुठले आहेत? हे कोटाचे आहेत. कोटा मतदारसंघ यांचा, कोटा राजस्थानमध्ये येतं, जे चंबळ नदीच्या काठी आहे कोटा. लोकसभाचं भारतीय राज्यघटनेत कलम कुठला असेल? कलम 81 आहे, लक्षात ठेवा. रचना 550 सदस्य ह्या लोकसभेमध्ये आहेत. सध्या आहेत 545, पण 550 असतात, लक्षात ठेवा. 2 जे होते ते आपण अँग्लो इंडियन जे काय आहेत यांचं प्रतिनिधित्व जे आहे ते आपण रद्द केलेलं आहे, सगळ्यांना माहिती असेल. ओके, लोकसभा महत्त्वाचं लक्षात ठेवा. लोकसभेचा कार्यकाळ किती असेल? लोकसभेचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा राहतो. सदस्यांचा पण 5 वर्ष आणि याचा पण 5 वर्ष. लोकसभा लक्षात ठेवा, हे कनिष्ठ सभागृह आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे प्रथम सभागृह आहे, प्रथम आणि कनिष्ठ सभागृह आहे. भारताचे राष्ट्रपती कोण असतील? सोपं क्वेश्चन आहे. राष्ट्रपती सध्याच्या घडीला द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू आहेत सध्या. भारतीय राज्यघटनेतील कलम 52 सांगतं, 52 ते 62 पर्यंत तरतुदी हे राष्ट्रपती संबंधित आहेत आणि हे येतं <coughs> सॉरी भाग पाचवामध्ये, भाग पाचवामध्ये राष्ट्रपती लक्षात ठेवा. राष्ट्रपती सरन्यायाधीश सॉरी सर्वोच्च दलाचे सरसेनापती पण असतात, हे सांगतात कलम 53. ओके, राष्ट्रपती लक्षात ठेवा, IMP आहे. राष्ट्रपतीविषयी जेवढी माहिती सांगतो तेवढं कमीच आहे, तुम्ही नंतर वाचून घ्या आपल्या राजगुरूच्या पुस्तकामध्ये सगळं IMP point मी दिलेला आहे. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण असतील? ज्ञानेश कुमार आहेत. ज्ञानेश कुमार आहेत, लक्षात ठेवा. मुख्य निवडणूक आयुक्त पहिले कोण होते? पहिले होते सुकुमार सेन. सुकुमार सेन हे होते पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. आणि निवडणूक जो आयोग आहे आपल्याकडं, केंद्रीय निवडणूक आयोग म्हणतो आपण, ह्याचं कलम आहे कलम 324. भारतीय राज्यघटनेत कलम 324 काय सांगतं? केंद्रीय निवडणूक आयोग सांगतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सध्या भारतीय जनता पक्षाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन बनलेत आहे ना, नितीन नबीन. सर्वात तरुण अध्यक्ष कोण असतील BJPचे? भारतीय जनता पक्षाचे ते नितीन नबीन आहेत. 1980 मध्ये स्थापना आहे. पहिल्या कोण होते अध्यक्ष? अटल बिहारी वाजपेयी पहिले होते अध्यक्ष, लक्षात ठेवा. यांच्यापूर्वी कोण होते नितीन नबीन यांच्यापूर्वी? यांच्यापूर्वी होते JP Nadda, जे केंद्रीय आरोग्यमंत्री आहेत सध्याच्या घडीला. महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? सोपं आहे, नाशिकला. नाशिक या ठिकाणी गोदावरी जो आहे, गोदावरी नदीच्या काठावरती कुंभमेळा आहे, तिथं त्र्यंबकेश्वर आहे. ॲक्च्युली ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक त्र्यंबकेश्वर, जे नाशिकमध्ये येतं. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यास पात्र होण्यासाठी उमेदवारांचे किमान वय किती पाहिजे? जर तुम्हाला राष्ट्रपती व्हायचं असेल तर कमीत कमी तुमचं वय किती वर्ष पूर्ण पाहिजे? किमान वय 35 वर्ष. किमान वय 35 वर्ष. कमाल किती असेल? कमाल आपल्याकडे किती बी चालतं, ठीक आहे, पण कमीत कमी 35 वर्ष पूर्ण पाहिजे. काय अट सांगतात? अच्छा, राष्ट्रपतींचं पात्रता जे सांगताना पात्रतेचं कलम आहे कलम 58. भारतीय राज्यघटना कलम 58 सांगतात राष्ट्रपतींची पात्रता. ओके, मग याच्यामध्ये भारताचा तो नागरिक असावा पहिला पॉईंट, दुसरा तरी वयाची 35 वर्षे पूर्ण केली असावी आणि तिसरा पॉईंट आहे तो व्यक्ती लोकसभेमध्ये निवडून येण्यास पात्र पाहिजे. बस हे तीन अटी पूर्ण करणारा व्यक्ती भारताच्या राष्ट्रपती निवडणूक लढवण्यासाठी पात्र होतो. आणि निवडणूक जिंकला तर तो राष्ट्रपती होऊन जाईल. ओके, चला, हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. छान पद्धतीनं माझा घसा बसला असला तरी पण मी हे लेक्चर कव्हर केलं आहे. एकदा एकदा सवय लागली तुम्हाला झोपायच्या टायमाला एक 15 ते 20 मिनिटात लेक्चर बघायचं तर त्याला सोडायचं नाही आता. ओके, आणि पोलीस भरतीसाठीचं हे लेक्चर, ही सिरीज खूप कामाचे आहे. तुमच्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा. राजगुरू, Swapnpurti आणि नादवर्तीचा तिन्ही पुस्तक तुमच्यासमोर आहेत. तुमचे समोर तिन्ही रेट पण आहेत. ज्यांना ज्या पद्धतीनं पुस्तक आवडतं तिन्ही पुस्तकाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. ह्या नंबरवरती मेसेज करा, डेमो बघायचा असेल. आणि तिन्ही पुस्तकं एकाकडं असणं गरजेचं आहे, एका व्यक्तीकडं, एका मुलाकडं, पोलीस भरती करणाऱ्या मुलाकडं मस्ट आहे, कंपल्सरी आहे. छाती ठोकपणे सांगू शकतो, जर 25 प्रश्न GKचे विचारले तर चालू घडामोडी Current Affairs एका दुसरं सोडलं तर 22+ प्रश्न तुमचे GKचे या पुस्तकातून सापडतील. नाही सापडलं तर शिकवणं सोडून देईन, एवढं कॉन्फिडन्स आहे, टेन्शन घ्यायचं नाही. ओके, बिनधास्तपणे घ्या, विश्वास ठेवा, वाचा आणि पास व्हा. <coughs> चला थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि thank you, जय हिंद. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये, रिव्हिजन करत जावा. Good night, thank you.